चला नमस्कार. पोलीस पाटील भरती जालना जिल्हा तुमची पात्र अपात्र यादी अनेकाचे कॉल आहे. ठीक आहे, कुठं पाहिजे आहे जालना जिल्ह्याची पात्र अपात्र यादी लागलेली आहे, मग कशा प्रकारे तुम्हाला चेक करायची सगळी माहिती यामध्ये मिळणार आहे. त्यासोबत तुम्ही अजून आपली बॅच जॉईन नसेल पटकन दिवशी बॅच जॉईन करा, कारण की तिथं सराव प्रश्न सगळे चालू आहे. Most important Maharashtra police Patil Bharti Jalna जिल्हा बारा तारखेला तुमचा एक्झाम आहे, त्यांचा टाइम टेबल सुद्धा सांगणार आहे. आणि तुम्हाला पोलीस पाटील भरतीची पात्र आणि अपात्र यादी कशा प्रकारे पाहायची, अनेकाचे संभ्रम आहेत, अनेकाचे कॉल आहेत, अनेक जण त्या ठिकाणी वेगळे मनस्थिती आहेत. काळजी करू नका, जालना जिल्ह्याची सगळी पात्र अपात्र यादी नेमकं काय आहे, कशी पाहायची, कुठून पाहायची, तुम्ही पात्र झालात हे कसं समजायचं, तुम्ही अपात्र झालात हे सुद्धा कसं समजायचे, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, आता पात्र अपात्र यादी पाहण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आहेत तर सबस्क्राईब, त्यासोबत आपलं हा लोगो आहे, श्री अकॅडमीचा ॲप आहे. ठीक आहे, प्ले स्टोर जाऊन डाउनलोड करून घ्या. इथं आपली बॅच सुरू झालेली आहे, ती सुद्धा जॉईन करून घ्या. ओके, चला आता सगळ्यात अगोदर जी काही तुमची वेबसाईट आहे तिथून तुम्ही फॉर्म भरा, त्या वेबसाईटला जायचं. त्या वेबसाईटला गेल्या गेल्या तुमच्यासमोर अशा प्रकारे एक सरफेस आहे तो तयार होऊन जाईल. बघा सेम अशा प्रकारे पात्र नसलेल्या उमेदवारांची यादी बघा काय दिलेलं आहे इथं, पात्र नसलेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि इथं क्लोज नावाचं बटन आहे. ठीक आहे, या क्लोज नावाच्या बटनला क्लिक करायचं, पहिलं वाचून घ्यायचं काय म्हणतंय, पात्र नसलेल्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि मग क्लोज नावाचं बटन आहे. क्लोज नावाचं बटन क्लिक केल्यानंतर पुढचं तुमची जे काय तुम्हाला वाचायचं आहे, जी काय महत्त्वाची माहिती आहे ती तुम्हाला मिळणार आहे. तत्पूर्वी हा आपला नंबर आहे, तुम्हाला जर पोलीस पाटील भरतीची बॅच अजून जॉईन नसेल केली तर पटकन बॅच जॉईन करा, जास्त दिवस तुमच्याकडे नाही आहेत. ओके, हा आपला नंबर आहे, व्हॉट्सअपला हाय पाठवा पोलीस पाटील भरती म्हणून आणि लगेच जॉईन करून घ्या. इथपर्यंत आलाय, क्लोज बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक नवीन पेज तयार होतं. या नवीन पेजवरती आल्यानंतर तुम्हाला करायचं काय, काहीच नाही, फक्त वाचायचं. काय दिलंय इथं, महाराष्ट्र शासन दिलंय, पोलीस जालना जिल्हा पोलीस पाटील पदभरती दोन हजार पंचवीस असं दिलंय. खाली काय दिलेलं आहे, click here to apply link. आता ती क्लोज झाली तुमची फॉर्म भरायची लिंक. ओके, खाली ॲडव्हर्टाईज सविस्तर पूर्ण जाहिरात तुम्हाला इथं पा, त्याच्या खाली थोडंसं आलं तर बघा आधीच नोंदणीकृत उमेदवारांसाठी लॉग इन करण्यासाठी इथे क्लिक करा म्हणतंय, आता काही गरज नाहीये. ठीक आहे, इथं महत्वाची सूचना दिलेली आहे. ठीक आहे, पात्र नसल्याची काय उमेदवार आहे, इथं तुम्हाला खाली एक दुसरी सूचना आहे, काय आहे, click here for rejected list, म्हणजे जे अपात्र झाले त्यांची लिस्ट ती दिसणार इथं बघा, दिसते का? महत्वाच्या सूचनामध्ये पात्र नसलेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही महत्वाची जालना जिल्ह्याची सूचना आहे. पात्र नसलेले जे उमेदवार आहेत त्यांची यादी प्रसिद्ध केली, मग तुम्ही अपात्र झाला तो कुठं भेटायचं भेटायचं ते पण त्यांनी दिलेलं आहे, काळजी करायची आवश्यकता अजिबात नाही आहे. ठीक आहे, तर इथं बघा, हा एक सेकंद बघा, इथं click eligible candidate list to publish दिलेला आहे. तर त्या खाली click here for rejected list जे दिलंय तर त्या रिजेक्टेड लिस्टला तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं. ठीक ठीक आहे, बघा not eligible candidate list is publish दिलंय, तर इथं तुम्हाला क्लिक करायचं, click here for rejected list. आता इथं क्लिक केलं तुम्हाला वाटतं तुमची लिस्ट ओपन होणार, लिस्ट ओपन होणार नाही, काळजी करू नका. काय दिसतं तुम्हाला इथे बघा, अपात्र उमेदवारांची यादी. ठीक आहे, तुमचा आक्षेप घेण्यासाठी कृपया योग्य कागदपत्रासह तुम्हाला एस डी एम आहे त्या एस डी एमला भेटायचे. त्याच्या खाली तुम्हाला दिसतंय उमेदवारांची त्याचा अर्ज पात्र अपात्र असलेल्या बाबतची स्थिती लॉग इन करून तपासायची. ठीक आहे, आणि क्लिक टू लॉग इन इथं दिसतंय का पहिलं काय म्हटलंय, क्लिक here to rejected. त्या रिजेक्टेडवर तुम्हाला क्लिक केलं की अशा प्रकारे दिसतो उमेदवारांनी त्यांचा अर्ज पात्र अपात्र असल्याबाबतची स्थिती लॉग इन करून तपासावी. ठीक आहे, तुम्ही क्लिक टू लॉग इन केलं तर तुमचं जे काही लॉग इन आहे इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, तुमचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकायचा आहे. ठीक आहे, तो काय कॅप्चा आहे हा झिरो पाच नऊ सात इथं टाकायचा आणि लॉग इन हे जे आहे या लॉग इनला क्लिक करायचं. मग तुम्हाला लॉग इन केल्यानंतर काय दिसणार आहे बघा, पात्र अपात्र यादी नाही दिसणार. तर तुम्हाला तुमची लॉग इन I करायचं आहे, पासवर्ड टाकायचा आहे. इथं बघा काय करायचंय, इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, इथं तुमचा पासवर्ड टाकायचा, हा कॅप्चा बघा झिरो पाच नऊ सात झिरो आठ हा टाकायचा, इथं लॉग इनला क्लिक करायचे. म्हणजे तुमच्या लॉग इनमध्ये क्लिक केल्याच्या नंतर मग तुमचा जो फॉर्म आहे तो तुम्हाला फॉर्म दिसणार आहे. ठीक आहे, तो फॉर्म दिसल्याच्या नंतर त्या फॉर्मला इथं कोपऱ्यामध्ये बघा रिजेक्टेड ज्यांना दिलेला आहे, रिजेक्टेड असं रिजेक्टेड दिलं याचा अर्थ ते त्यांना अपात्र केलेलं आहे. काय केलेलं आहे, अपात्र. सगळ्यांनी आपल्या लॉग इनवर जाऊन चेक करायचंय की रिजेक्टेड तुम्हाला दिलंय का. ज्यांना रिजेक्टेड दिलेलं आहे समजायचं तुम्ही अपात्र झालेला आहात. तर तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचंय, तर तुमचा जा काय आक्षेप असेल की कशामुळे तुम्हाला अपात्र केलं आहे, तर तुमचे जे काही कागदपत्र आहे त्या कागदपत्रासह तुम्हाला एस डी एम कार्यालयाला भेट द्यायची आणि एस डी एम कार्यालयात तिथंच तुमचा फायनल जो काय असेल रिजेक्टेड पात्र अपात्र करायचं ते ठरवणार आहे. तुम्ही सध्याच्याला असं जर आलं असेल रिजेक्टेड यांनीच भेटायचं, बाकीच्यांना जर तिथं फॉर्म आहे तो अप्रूव्हल झालेला आहे, ठीक आहे, किंवा not verify होता तो व्हेरीफाय दिला आहे, अनेक जणांना इथं व्हेरीफाय दिलेला आहे. काय दिलंय, व्हेरीफाय. तर काळजी करायचं नाही तुमचं व्हेरीफाय, फक्त ज्यांचं रिजेक्ट आलेलं आहे त्यांनाच अपात्र केलेलं आहे. तर कोणी कोणाला रिजेक्ट आले चेक करा आणि तुमच्या एस डी एम ऑफिसला जाऊन भेट द्या तिथं, कारण तोच एकमेव पर्याय त्यांनी दिलेला आहे. पटकन बारा तारखेला तुमचा पेपर आहे, बारा तारखेच्या अगोदर तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे ज्यांना रिजेक्ट दिलाय. इथं कुठल्याही प्रकारे तुम्हाला तुमची अशी लिस्ट दिली नाहीये गाव वाईज, कोणाचं नाव दिलं नाही की हा तुम्हाला तुमच्या लॉग इनवरच करून पाहायचं आहे. लॉग इन I D password टाकून इथं लॉग इन I D password टाकायचा आहे. कोपऱ्यात तुम्हाला दाखवलं जाईल, जसं तुम्हाला पहिले दाखव दाखवतो पेंडिंग फॉर्म आहे, not verify आहे, व्हेरीफाय आहे, तसं तिथं रिजेक्टेड येणार. रिजेक्टेड आलं याचा अर्थ तुम्हाला अपात्र केलंय, ते चेक करायचंय. ठीक आहे, ओके. आणि हा हे तुमचं प्रवेशपत्र कधी येणार आहे काय सगळी माहिती त्या ठिकाणी दिली. बारा तारखेला तुमचा पेपर आहे. पेपर झाल्याच्या नंतर प्रथम उत्तर तालिका सुद्धा तुम्हाला त्याच दिवशी प्रसिद्ध केली जाणार आहे. उत्तर तारखेला काही तुमच्या आक्षेप असेल, एखादं चुकीचं उत्तर दिलं असेल तर तेरा तारखेपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे, उपविभागीय अधिकारी कार्यालयासमक्ष तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. कशासाठी आहे? प्रश्नपत्रिका प्रश्नाबाबत तुमचा काय आक्षेप असेल तर तो सादर करण्यासंदर्भात. आणि मग अंतिम उत्तर तालिका फायनल आन्सर की तुमची सादर केली जाणार चौदा तारखेला आणि तुमचा निकाल सुद्धा चौदा तारखेला प्रसिद्ध केला जाणार आहे. आणि जी काय मुलाखत असणार आहे तोचा जो काय वेळ आहे, ठिकाण आहे, सगळं नंतर कळवलं जाणार आहे. तत्पूर्वी एवढं तर कळलं असेल. आणि त्याच्यासोबत बघा इकडं हा आपला दिसतंय का, एक सेकंड तुम्हाला काही सूचना दिल्यात, हा नंबर आहे. ठीक आहे, थोडंसं इकडे घेतोय, दिसतंय का नंबर? एक सेकंड हा, चल ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, एक सेकंड. हां बघा हा नंबर आहे पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट. हाय पाठवा पोलीस पाटील भरती म्हणा, कारण आता सराव प्रश्न घेणं सुरू झालेलं आहे. उद्यापासून कंटिन्यू अकरा तारखेपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात सराव प्रश्न असणार आहेत आणि हेच तुमचे जालना पोलीस पाटील भरतीला येणार आहेत. त्याच्यामुळे हा नंबर आत्ताच काय करून घ्या, सेव्ह करून ठेवा. गोविंद नबल सर नावाने नंबर आहे, इथं लिहितोय बघा. ठीक आहे, नंबर बघा पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा नंबर आहे. या नंबरला हाय पाठवा पोलीस पाटील भरती. याच्या व्यतिरिक्त दुसरं काही करू नका. तुम्हाला लिंक पाठवलं जाईल. आपलं ॲप आहे श्री अकॅडमीचं किंवा मराठी श्री अकॅडमी टाका, या प्रकारचं ॲप दिसेल, डाउनलोड करून घ्या. कारण शेवटचे आता तुमच्याकडे जास्त दिवस नाही आहेत, बारा तारखेला तुमची एक्झाम आहे. तुम्हाला पोलीस पाटीलला शंभर टक्क्याचा फायदा होईल, यात कुठली शंका नाही आहे. उद्यापासून मोठ्या प्रमाणात सराव प्रश्न सुरू होणार आहे, त्यामुळे आजच बॅच जॉईन करून घ्या. ठीक आहे, चला थांबतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.